सुरुवातीला पिकाला पेरताना रासायनिक खत द्यायलाच पाहिजे. का द्यायला पाहिजे? कारण त्या वेळेला जी पिकाची सुरुवातीची गरज असते ती त्या रासायनिक खतामुळे भागते. Nano urea, nano D A P हे फवारणीचे खत आहे. त्याच्यामुळे जोपर्यंत पिकाला पानं नाही, फांद्या नाही, तोपर्यंत तुम्ही फवारणी करू शकणार नाही.
हं.
मग पीक सुरुवातीला उपाशी राहील. म्हणून पिकाला सुरुवातीला रासायनिक खत द्यायचं आणि एकदा पीक उभं झालं की मग उभ्या पिकात रासायनिक खत कुठल्याच प्रकारचं द्यायचं नाही.
हं.
मग ते युरिया असो, ते डी ए पी असो की कुठलंही असो, उभ्या पिकात रासायनिक खत द्यायचं नाही.
हं.
उभ्या पिकात जे रासायनिक खत द्यायचं आहे ते नॅनो डी ए पीच्या, नॅनो युरियाच्या माध्यमातून द्यायचं. त्याच्यामुळे ते पिकाच्या पानावर पडल्यामुळे ताबडतोब पिकाला उपलब्ध होतो आणि गरजेनुसार पिकाला ते पुरवलं जातं. जर तुम्ही उभ्या पिकात रासायनिक खत दिलं तर तुमच्या ह्या अतिरासायनिक खताच्या वापरामुळे सगळ्या जमिनी खराब होऊन राहिल्या, सगळ्या जमिनी उतरून राहिलेल्या आहेत आणि तुमचं उत्पन्न दिवसेंदिवस कमी होऊन राहिलं.
हं.
पण तुम्ही शंभर टक्के रासायनिक खत बंद नाही करू शकत, कारण हे खत पिकाला फवारणीसाठी आहे.
हं. हं.
पण पिकाला पानं येईपर्यंत, त्याची वाढ होईपर्यंत जी गरज आहे ते तुम्हाला सुरुवातीला द्या. म्हणजे पन्नास टक्के रासायनिक खताचा तुम्ही बचत करू शकता जर तुम्ही हे वापरलं तर.
हं. खर्च वाचतो ना.
आणि याच्या किमती किती कमी आहे. डी ए पीची साडेतेराशे रुपयाची किंमत आहे.
हो.
तुम्ही या तुरीला साडेतेराशे रुपयाचं डी ए पी द्याल, त्याच्यापेक्षा तर सहाशे रुपयाचं नॅनो डी ए पी वापराय फवारणी केली चालेल.
नाही नाही. त्याला आता चार हजार रुपये लागत, एक आहे ते माझा पाच सहा टाक्यात होऊन जाईल, सहाशे रुपयात होऊन जाईल.
हा, मग तेच म्हणतोय मी, त्याच्यात पैसाही वाचतो आणि पिकाला ताबडतोब मिळेल.
त्याच्यामुळे मी म्हणलं आता. हं.
ताबडतोब रिझल्ट आहे इथं.
आता समजा तुम्ही जमिनीतून खत दिलं याला डी ए पीला, उदाहरण द्या की तुम्हाला नॅनो डी ए पी माहिती नाही, तुम्ही जमिनीतून खत दिलं, ते पिकाला मिळायला लागतं वीस दिवस
हं.
दिल्यापासून, आणि किती टक्के उपलब्ध होतं? डी ए पी तुम्ही जे पिकाला देता ते फक्त वीस टक्के पिकाला मिळतं, बाकी ऐंशी टक्के सगळं जमिनीत फिक्स.